नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज पेपर पॅटर्न कशा पद्धतीने कटिंग करायचा, बाही कशी काढायची, कटोरी कशी वाढवायची ते सविस्तर पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो मापाचा ब्लाऊज आहे याच्यावरून मापे कशी घ्यायची आणि ब्लाऊज पेपर पॅटर्न कसं तयार करायचं ते सविस्तर इथे मी दाखवणार आहे. तर बघा, इथे हा जो ब्लाऊज आहे कस्टमरचा मेजरमेंटचा ब्लाऊज आहे. पहा, इथे हा जो ब्लाऊज आहे त्यांचा टू पीस कटोरीचा ब्लाऊज आहे. पाहू शकता, हा जो ब्लाऊज आहे टू पीस कटोरीचा आहे. बघा, टू पीसमधला लुक सेम कटोरी आहे, मधला जो टक्स पॉईंट आहे इथे थोडासा चेंज आहे. खूप सुंदर असा हा पॉईंट बसला जातो. बघा, इथे या पद्धतीचा हा ब्लाऊज आहे, पण आपल्याला कटोरी ब्लाऊज स्टिच करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, इथे उंची घेऊयात. तर बघा, उंची कशी चेक करायची, तर उंची हा जो शोल्डर आहे, तुम्हाला टीप दिसत नसेल तर इथे मी एक लाईन टाकते म्हणजे लक्षात येईल. ही जी टीप आहे इथपासून आपल्याला अजिबात वरती सोडायचं काही नाही, इथपासून टेप ठेवायचा आणि उंची चेक करायची. तर साडेतेराची उंची आहे, म्हणजे पूर्ण हा ब्लाऊज शिवून साडेतेराचा तयार आहे. तर बघा, साडेतेरामध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचे आहेत, म्हणजे साडेतेरा प्लस दीड म्हणजेच पंधरा इंच इथे झालेलं आहे. म्हणजे आपल्याला इथे पंधरा इंचाची उंची घ्यायची आहे. दीड इंच का, तर वरच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन, खालच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच आपण पाट कट करतो तो भाग म्हणजे दीड इंच मी इथे वाढवलेला आहे. तर बघा, इथे मी उंची घेतलेली आहे. त्यानंतर घेऊयात आपण इथे कंबर. तर बघा, कंबर मोजताना ही जी पट्टी आहे काजाची ती पूर्णपणे सोडून द्यायची आहे आणि बाकी राहिलेलं जे कंबर आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर कंबर इथे भरलेला आहे तीस इंच. तर तीस इंचाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तीसचा अर्ध करायचं पंधरा, पंधराचा अर्ध करायचं साडेसात. तर कमराचा चौथा भाग झालेला आहे साडेसात. तर याच्यामध्ये तीन इंच वाढवायचं आहे. तर कसं वाढवायचं बघा, साडेसातवर एक खूण करूयात. त्यानंतर एक इंच टक्स पॉईंटसाठी असतो, तर एक इंच टक्स पॉईंटसाठी झाला आणि दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे तीन इंच या पद्धतीने वाढवायचं. डायरेक्ट तीन इंच घेतलं तरीही चालतं. साडेसात प्लस तीन साडेदहा इंचाची घडी झालेली आहे इथे. तर बघा, आता त्यानंतर आपल्याला बगलेसाठी कंपल्सरी कुठलाही ब्लाऊज असो साडेपाच इंच घ्यायचा आहे. बगलेसाठी आपण इथे साडेपाच इंचाची एक मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला चेक करायचा आहे गळा आणि शोल्डर. तर गळा कसा चेक करायचा, तर बघा डाव्या साईडचा जो भाग आहे तो या पद्धतीने मी सरळ ठेवून घेतलेला आहे आणि चॉकच्या मदतीने इथे बघा असा बॉक्स करून घेतलेला आहे कटोरीच्या वरती, म्हणजे गळा खोली आणि गळा रुंदी इथे निघते. तर बघा, अडीच इंचाची गळा रुंदी आहे आणि गळा खोली आहे. बघा, वरती अर्धा इंच शिलाईसाठी सोडायचा आहे.
आणि गळा खोली सहा इंचाची भरलेली आहे. तर बघा इथे मापे आपण टाकून घेऊयात. सहा इंचाची गळा खोली टाकून घेऊयात आणि गळा रुंदी अडीच इंच घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे गळ्याचा आकार बॉक्स करून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक इंचाची खूण करून मी गळ्याचा आकार टाकून घेतलेला आहे. तर बघा आता शोल्डर चेक करायचा आहे. शोल्डर चेक करताना कधीही आतल्या साईडने शिलाई मार्जिन विथ शिलाई मार्जिन चेक करायचं आहे. तर पावणे तीन इंचाचं शोल्डर आहे, तर इथे मी पावणे तीन इंचाची खूण करणार आहे आणि एक सरळ लाईन टाकून घेऊयात. लाईन जर व्यवस्थित आलेली नाही आहे तर इथे डबल मी लाईन टाकून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी डबल लाईन टाकून घेतलेली. इथे बघा आता एक आणि दीड तुम्हाला मी शिकवलेलं आहे कशा पद्धतीने प्रॅक्टिस करायचं तेही सविस्तर दाखवलेलं आहे. दोन अडीच आणि त्यानंतर इथे आपली लाईन टाकायची राहिलेली होती, इथे एक सरळ लाईन टाकून घेऊया. त्यानंतर इथे दोन इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बघा इथे दोन इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा दोन दीड आणि दोन जोडून घ्यायचं, पुन्हा अडीच एक आणि दोन जोडून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे आपला बगलेचा आकार जो आहे तो व्यवस्थित तयार होतो. त्यानंतर क्रॉसपट्टी चेक करायची आहे. हुकाच्या बाजूचीच क्रॉसपट्टी घ्यायची, तर जिथपर्यंत क्रॉसपट्टी आहे तिथपर्यंत चेक करायचं आहे. खालपासून क्रॉसपट्टीपर्यंत फक्त चेक करायचं. तर तीन इंच भरलेली आहे क्रॉसपट्टी. जर तीन इंच भरली असेल तर एक इंच एक्स्ट्रा घेऊन चार इंच आपल्याला इथे ड्राफ्ट करायचा आहे, कारण शिलाई मार्जिन आपल्याला अर्धा अर्धा इंच लागतं खालच्या आणि वरच्या साईडला, म्हणजे शिवून ती तीन इंचाचीच भरणार आहे. इथे एक अर्ध्यापर्यंत सरळ लाईन टाकली आणि त्यानंतर इथे बघा क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला कुठली मापे टाकायची आहेत तर इथे आपल्याला कटोरी चेक करून घ्यायची आहे. बघा कटोरी आपली आहे किती, तर इथे मोजून घेऊयात. साडेपाच इंचाची कटोरी आहे. तर बघा या पद्धतीने कटोरीसाठी साडेपाच इंचाचे एक मार्किंग केलं, अंदाजे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. त्यानंतर वरपासून खालपर्यंत पाच इंचाची एक खूण करून घेऊयात, कटोरी जोडण्यासाठी लागेल. आणि इथे कटोरीचा शेप देण्यासाठी इथे अडीच इंचाचा मी आकार देऊन घेतलेला आहे. आणि या पद्धतीने अगोदर हलक्या आकाने आक-, हाताने आकार देऊन घ्यायचा आणि नंतर डार्क करून घ्यायचा आहे. आता आपला ब्लाऊजचा पॅटर्न पूर्ण रेडी झालेला आहे. आता घेऊयात आपण बाही. तर बाही बघा कुठेही शिलाई मार्जिन न घेता इथे साडेचारची बाही आहे. तर सा साडेचारमध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे सहा इंचाची बाही झालेली आहे. तर इथे एक मार्किंग करून घेऊयात. त्यानंतर आपली ब्लाऊजची घडी किती इंचाची होती बघा, साडेदहा इंचाची ब्लाऊजची घडी होती. तर त्याच्यामध्ये आपण दोन इंच मायनस करणार आहोत, म्हणजे ब्लाऊजची ही घडी बाहीची घडी जी आहे साडेआठ इंचाची येणार आहे. तर बघा सहा आणि साडेआठ इंचाचा अगोदर एक बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता इथे एक आणि दीड इंचाचं मार्जिन टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आकार द्यायला सोपं जाईल. आता इथे कॅप हाईट घ्यायची आहे, तर वरून अडीच खाली घ्यायचं, दोन इंच आत यायचं आहे. तर बघा दोन इंच मी आत आलेली आहे आणि लगेचच आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण दंडघेर चेक करूयात. दंडघेर आहे साडेसहा, साडेसहा, त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन. इथे तिरकी लाईन टाकून द्यायची या पद्धतीने. तर बघा असा हा जो आहे आकार आपण देऊन घेऊयात. वरच्या साईडचा आकार दिला, त्यानंतर एक इंचापासून दोन इंचापर्यंत टेप ठेवायचा. इथे अर्धा भाग घ्यायचा आणि या पद्धतीने आतला आकार बाहीचा जो आहे तो ड्राफ्ट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी बाही आखलेली आहे. आता बाहीचं कटिंग करत आहे मी इथे. इथे बाहीचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. बघा बाहीचा जो आतला भाग आहे तो पेपर बाजूला करून आतला भाग कट करायचा आहे, म्हणजे एक भाग बाजूला करून आतला भाग कट करायचा आहे. तर हा आपला बाहीचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे, म्हणजे एक भाग आपल्याला इथे मिळालेला आहे. आता आपण बॅक आणि फ्रंट सोबत कट करणार आहोत, कारण हा पेपर जो आहे डबल फोल्ड पेपर आहे. आता पहि एकत्र कटिंग करताना अगोदर दीड इंचावाली बगल आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने दीड इंचाची बगल मी कट केली आणि इथे एक नॉच टाकून घेतली, म्हणजे पुन्हा पुन्हा मापे मोजण्याची गरज लागणार नाही. तर बघा इथे बॅक आणि फ्रंट वेगळा केलेला आहे. आता इथे बघा एक नॉच मारली होती गळ्या खो रुंदीची. आता इथे गळा खो खोली चेक करायची आहे. तर बघा या पद्धतीने एक सरळ लाईन टाकून घेऊयात आणि अर्धा इंच वरच्या साईडला सोडून आपण टेपच्या मदतीने इथे गळा चेक केला. साडेनऊ इंचाचा गळा आहे, तर इथेही आपण साडेनऊ इंचाचा गळा घेऊयात. बघा या पद्धतीने मी साडेनऊ इंचाचा गळा घेतलेला आणि त्यानंतर या पद्धतीने सेम अगोदर आपण फ्रंटच्या गळ्याला जसा गोल गळा घेतला होता त्याच पद्धतीने इथेही आपल्याला गोल गळा घ्यायचा आहे. बघा इथे गोल आकार दिलेला आहे आणि तो लगेचच मी इथे कट करूनही घेणार आहे. आता त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच पाट कट करायची आहे. मी अगोदरच तुम्हाला शिकवलेलं आहे, तरीही पुन्हा पुन्हा प्र शिकून घ्या किंवा बघून घ्या, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. चुकूनही विसरू नका की आपल्याला पाट कट करायची आहे. जर विसरलात तर पूर्ण आपला ब्लाऊज आहे तो बिघडला जातो. तर बघा इथे पाट कट करून घेतलेली आहे, म्हणजे पाटीचा दुसरा भाग तयार झालेला आहे. आता आपण फ्रंट भाग कट करून घेऊयात.
पाठीचा सॉरी फ्रंटचा तिसरा भाग आहे हा, म्हणजेच ब्लाऊजचा तिसरा भाग. त्यानंतर गळा कट करून घेऊयात. क्रॉसपट्टी ही तिसरा आहे, म्हणजे कुठलाही भाग कसाही मोजा, काहीही प्रॉब्लेम नाही. कटोरी आणि साईडचा भाग चार आणि पाच भाग तयार झालेले आहेत. आता हा राहिला बगलेचा भाग कट करायचा, तर तो बगल कट करून घेऊयात. आपले चार भाग आता पूर्णपणे रेडी झालेले आहेत. पाचवा भाग म्हणजे कटोरीचा एक भाग फक्त आपल्याला वाढवायचा राहिलेला आहे, तर तो कसा वाढवायचा ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर बघा इथे एक न्यूजपेपर मी घेतलेला आहे. बघा समोरच्या साईडने अडीच इंच शिल्लक राहील अशा पद्धतीने मी इथे सेंटरवरती कटोरी ठेवली आणि ॲज it is इथे मी ड्रॉ करून घेणार आहे. बघा जशाच तशी मी इथे ड्रॉ करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता इथे मी टेप न मोजता इथे डायरेक्ट सवयीप्रमाणे पाव पाव इंचाची मापे घेत आहे, तरीही तुम्हाला मोजून दाखवते. बघा पाव इंच, इथेही पाव इंच या पद्धतीने. आता इथे या पद्धतीने टेप ठेवायचा आणि अडीच इंचाचं मार्किंग करायचं आहे. इथे खालच्या साईडला अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि पट्टीच्या मदतीने इथे हा भाग जोडून घ्यायचा. इथे बघा अंदाजे अर्ध्यापासून इथे असा हा साईडला थोडासा आकार पाव इंचाचा द्यायचा आहे. त्यानंतर कटोरीचा सेंटर घ्यायचा. बघा कटोरीचा सेंटर घेतलेला आहे, किती भरलं होतं, साडेआठ, साडेआठ, सव्वा चार भरलेला आहे आणि तिथपासून दीड इंच खाली घेतलेला आहे आणि या पद्धतीने कटोरी पूर्ण आखून घेतलेली आहे. बघा सविस्तरही तुम्हाला दाखवलेली आहे कशी आखायची. तर तर बघा या पद्धतीने आपली कटोरी पूर्णपणे तयार झालेली. उद्याच्या भागामध्ये मी तुम्हाला कटोरी पिसावरती कशा सॉरी पूर्ण हे पॅटर्न पिसावरती कसे ठेवायचे, त्याचं कटिंग कसं करायचं, उरलेल्या भागात काय काढायचं ते दाखवणार आहे. तर बघा माझ्या सवयीप्रमाणे मी ते दीड अडीचचा टक्स पॉईंट लगेचच देऊन घेणार आहे. बघा इथे दीड आणि इथे अडीच, इथे मी नॉच मारून घेते, म्हणजे मग आपल्याला पेपरवर आखतानाही सोपं जातं, लगेचच नॉच टाकायला पुन्हा टक्स देतानाही सोपं जातं, हातात प्रत्येक वेळेस टेप घेण्याची गरज पडत नाही. तर बघा हे फ्रंटचे तीन पॅटर्न आहेत, त्यानंतर बॅकची पाट आणि बाही पूर्ण इथे आपलं कटिंग झालेलं आहे. तर बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये याचं पिसावरती कटिंग कसं करायचं, पिसावरती कुठले कुठले भाग काढायचे ते सविस्तर मी तुम्हाला दाखवणार आहे. श्री स्वामी समर्थ.